योहानाचं शुभवर्तमान अध्याय 3 वचन 16 स्पष्टपणे म्हणतं. या वचनामध्ये संपूर्ण बायबलचा सार आहे. काय वचन म्हणतं? कारण देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं. हा पुत्र देवाने दिला, तो माणसांच्या पापांसाठी बळी गेला. कालवरीवरचा हा महाबळी आहे. 2000 वर्षापूर्वी तो बळी गेला माणसांच्या पापांची क्षमा व्हावी म्हणून. जी शिक्षा तुम्हाला आणि मला व्हायला हवी होती ती शिक्षा त्याने स्वदेहावर सोसलेली आहे, घेतलेली आहे. आपल्या पापांची शिक्षा येशूने स्वदेहावर घेतलेली आहे आणि म्हणून आपल्याला पापांची क्षमा मिळू शकते. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, बाकी सगळे मानवी प्रयत्न थिटे आहेत.